Daryapur विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या असदपूर या गावातून सावडी मार्गे अचलपूर तालुक्याला जोडणारा मुख्य रस्ता नागरिकांकरिता पूर्णतः निकामी ठरत असल्याचे चित्र दिसून येत आहे. हा रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत 2018-19 मध्ये मंजूर झाला होता. असदपूर हे गाव बाजारपेठेचे व आरोग्य उपकेंद्र तसेच शेतकऱ्यांना लागणाऱ्या शेतीच्या मशागतीकरिता बी बियाणे करिता महत्त्वपूर्ण असल्यामुळे परिसरातील गावांच्या नागरिकांची वर्दळ याच रस्त्याने असते. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे थोडा जरी पाऊस आला तरी शेतातून वाहून येणारी माती या रस्त्यावर येऊन साचते. यामुळे नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन दुचाकी चालवण्याची कसरत करावी लागते. कित्येक दुचाकी स्वार या रस्त्याने दुचाकीसह घसरून अपघातग्रस्त झाले आहेत. या समस्त प्रकाराबद्दल राष्ट्रवादी युवक काँग्रेस अमरावतीचे ग्रामीण जिल्हा सचिव अनुप गावंडे यांनी नव्याने पदभार सांभाळलेल्या जिल्हाधिकारी पवनीत कौर यांना लेखी निवेदन दिले. अनुप गावंडेसह असदपूर येथील ग्रामस्थ या रस्त्याची पाहणी करत असताना आमदार बळवंत वानखडे यांचे वाहन तेथूनच जात होते. ग्रामस्थांच्या लक्षात येताच आमदार यांचे वाहन ग्रामस्थांनी थांबविले व समस्त प्रकाराबद्दल आमदार बळवंत वानखडे यांना अवगत केले. आमदार यांनी ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेत संबंधितांना तात्काळ पाहणी करण्याचे आदेश देतो असे आश्वासन दिले. आमदार बळवंत वानखडे यांच्या दिलेल्या आश्वासनाने संबंधित यंत्रणा पाहणी करतील का? पाहणी केल्यानंतर असदपूर ते सावडी रस्त्याचे प्रकरण निकाली निघेल का? या प्रश्नांकडे असदपूर ग्रामस्थांचे लक्ष वेधले आहे.
आता मी सध्या असदपूर ते सावडी ह्या मार्गावर आहो. असदपूरला तालुक्याला जोडणारा हा मुख्य रस्ता सन 2018-19मध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजनामध्ये हा रोड मंजूर करण्यात आला आणि परतवाड्याचे मे रामकिशोर अँड सन्स यांना ह्या रोडचा कॉन्ट्रॅक्ट देण्यात आला आणि 2019 डिसेंबरच्या पूर्ण तत्वावर हा रोड पूर्ण करण्याचा त्यांना पूर्ण हा कॉन्ट्रॅक्ट दिला होता. पण आज ह्या रोडची अवस्था एवढी खराब आहे की किंबहुना पाण्याचे थेंब जरी आले तर ह्या रोडनं गाडी काय पायी चालणं मुश्किल आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब अमरावती यांना मी एक निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर मुख्य कार्यकारी अभियंता मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अमरावती यांना पण मी निवेदन दिलेलं आहे. असदपूर हे 7-8 खेडेगावचं स्टेशन असून प्रथमोपचार म्हणजे कोणालाही वैद्यकीय सेवा लागो, बाजार लागो, त्यासाठी प्रत्येकाला ह्या गावी यावं लागते आणि अशी जर व्यवस्था ह्या रोडची जर असेल तर काय आम्ही यावं ह्या रोडनी. आणि 2 वर्ष झाले कंत्राटदारानं केलेल्या अर्धवट कामामुळे ह्या रोडची आज दशा अशी आहे. तर माझी माननीय आमदार बळवंतभाऊ वानखडे यांना विनंती आहे की ह्या कामाला निधी आणून त्वरित ह्या कामाला सुरुवात करा आणि जेणेकरून नागरिकांना त्रास होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या.
श्रद्धा मस्के, Vidarbha news, Daryapur.